अमरावती शहरातील वेलकम पॉईंट, जिथे लोक प्रवासाला निघतात, खाजगी ट्रॅव्हल्स कंपन्यांचा येथे अक्षरशः अड्डा निर्माण झालाय. ओव्हरलोड सामान, आवाजावी गर्दी आणि बेकायदेशीर हालचाली हे रोजचं चित्र बनलं आहे. सिटी न्यूजने यापूर्वी या प्रकरणावर वारंवार बातम्या दिल्या, मात्र ना आर टी ओ हलले ना पोलीस जागे झाले. आज आम्ही पुन्हा एकदा दाखवत आहोत welcome पॉईंटचा बेकायदेशीर ट्रॅव्हल्स व्यवसायाचा खुला बाजार.
अमरावती शहरातील वेलकम पॉइंट परिसर सध्या खासगी ट्रॅव्हल्स व्यावसायिकांसाठी सुवर्ण ठिकाण ठरलंय. येथून दररोज Khurana travels, Sanjay travels, diamond, Shivri, royal, purple, Baba Chavan travels आदी अनेक खासगी बस कंपन्या अविरतपणे ये जा करीत आहेत. या ट्रॅव्हल्समधून प्रवासी सोबतच अवैध पार्सल्सचे ओव्हरलोड प्रमाणात वाहतूक सुरू आहे. नियमांनुसार प्रवासी वाहनात ठराविक वजनाचे सामान वाहून नेता येते, मात्र या ठिकाणी खुलेआम नियमांचा भंग केला जातोय. स्थानिकांनी सांगितलं की जेव्हा या ट्रॅव्हल्स चालकांना प्रश्न विचारले जातात तेव्हा ते मुजोरीने उत्तर देतात, आम्ही पोलिसांना पैसे देतो, आमचं कोणी काहीही करू शकत नाही. सगळ्यात मोठा प्रश्न असा की आरटीओ विभागाचे अधिकारी याकडे दुर्लक्ष का करीत आहेत? हे दुर्लक्ष अज्ञानातून आहे का की मुद्दाम गप्प बसण्याचा करार झालाय? सिटी न्यूजने यापूर्वीही या प्रकरणाचे व्हिडिओ, रिपोर्ट्स आणि पुरावे प्रशासनासमोर सादर केले होते, पण अद्यापही कुठलीही कारवाई झाली नाही. दररोज वेलकम पॉइंट परिसरात ट्रॅव्हल्स बस थांबतात, अवैध ओव्हरलोड पार्सल्स घेतात आणि पोलिसांच्या डोळ्यासमोरच शहरातून बाहेर पडतात. हा प्रश्न फक्त वाहतुकीचा नाही, तर सुरक्षेचा आणि कायद्याचा अवमान आहे. अमरावती शहरातील नागरिकांनीही या अवैध व्यवसायावर कारवाईची मागणी केली आहे, मात्र प्रशासन मूक प्रेक्षक बनलेलं दिसतंय.
प्रशासनाचे दुर्लक्ष आणि ट्रॅव्हल्सवाल्यांचा हा दरारा दोघे मिळून अमरावती शहराचं चित्रच बदलून टाकत आहे. Welcome पॉईंटवर रोजचं हे ओव्हरलोड दृश्य काय प्रशासनाकडे यासाठी वेळ नाही की काही वजनदार हातामुळे सगळं आवरलं जातंय?